सलगरवस्ती परिसरात बेकायदेशीर पन्नास ते साठ ब्रास मुरूम उत्खनन केल्याचा आरोप चैतन्य पाटील यांनी महसूल प्रशासनाकडे तक्रारीद्वारे केलेला आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यातील सलगर वस्ती परिसरात परवानगीशिवाय मोठ्या प्रमाणात मुरूम उत्खनन केल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी चैतन्य उत्तरेश्वर पाटील, राहणार साठेवस्ती, डोणगाव रोड, सोलापूर यांनी मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी तसंच उत्तर सोलापूर तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करून तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. तक्रारीनुसार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता विजय शिवाजी साठे यांनी गट क्रमांक एकतीस ऑब्लिक तीनमधील जागेत कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता बेकायदेशीर मुरूम उत्खनन केला. उत्खननासाठी एम एच तेरा ए एच शून्य दोनशे साठ या जे सी बीचा वापर करण्यात आला. त्यानंतर हा मुरूम एम एच तेरा ई के सतरा सदतीस आणि एम एच तेरा ई के एकोणीस चौदा या ट्रॅक्टर्सच्या सहाय्यानं गट क्रमांक चारशे चौतीसमध्ये साठवण्यात आला, असं तक्रारीत नमूद आहे. अंदाजे पन्नास ते साठ ब्रास इतक्या मोठ्या प्रमाणात मुरुमाचं उत्खनन करण्यात आल्याचा आरोप आहे. महसूल आणि पर्यावरण विभागाच्या नियमांचं उल्लंघन करून झालेलं हे उत्खनन तातडीनं रोखून दोषींवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी अर्जदार चैतन्य पाटील यांनी केली.
हद्दीतील शेत शेत आहे, त्या शेतातून विजय शिवाजी साठे यांनी मुरुम नेलेला आहे आणि त्याच्या शेतामध्ये टाकलेले आहे. तिथून त्याचं शेत दोन ते तीन किलोमीटर आहे. ह्या पहिले पण दोनदा नेलेला आहे मुरुम. जर आड अडवणूक केली आहे तर मारहाण केलेलं आहे. मम्मी वगैरे मावशी त्यांना पण मारहाण केलेलं आहे. सलगरवस्ती पोलीस स्टेशनमध्ये आम्ही कंप्लेंटही केली, तरीही आता मुरुम नेलेला आहे दमदाटी करून. तरी सदरची दखल घेऊन तहसीलदारांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
बेकायदेशीर मुरूम उत्खननाच्या तक्रारींमुळे महसूल प्रशासनावर कारवाईचा दबाव निर्माण झाला आहे. महसूल अधिकाऱ्यांनी या प्रकरणी चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अशी स्थानिकांची अपेक्षा आहे.